अरे बाबा, अरे अरे बाप्पा, काय करू आता?
अमरावती जिल्ह्यातील DARYAPUR तालुक्यात ढगफुटीसारख्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. थिलोरी गावातील शेतांमध्ये पाणी साचल्यामुळे कपाशी आणि सोयाबीनची पिके नष्ट झाली आहेत. शेतजमीन खडून गेल्यामुळे शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सरकारकडे तातडीनं मदतीसाठी मागणी केली आहे. शेतकऱ्यांचा इशारा आहे की दिवाळीपूर्वी हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई मिळाली नाही तर ते एकाही आमदार, खासदार किंवा लोकप्रतिनिधींना गावात फिरू देणार नाहीत. शेतकऱ्यांचा दावा आणि इशारा सरकारसाठी मोठं आव्हान ठरत असून सरकारनं या समस्येवर किती तातडीनं कारवाई केली हे पाहणे बाकी आहे.
नाही, काल एवढं पाऊस आला आमच्या इथं, ढगफुटी दृश्य पाऊस झालेला आहे. कारण की आमचं अतोनात नुकसान झालेलं आहे. पूर्ण आमचे पराठे खरडून गेले. पाणी आमचं तर गुडघागोळवर पाणी शेतामध्ये आहे. इथं कोणी शासकीय अधिकारी आला नाही ना कोणी आमदार खासदारचा फोन नाही आला ना काही ते पाहायला पण आले नाही. तर आमचं म्हणणं एवढंच आहे सरकारला का त्यांनी आम्हाला 50 रुपये हेक्टरी मदत द्यावी दिवाळीपूर्वी, नाही तर आम्ही कोण्या आमदार खासदाराला इथं गावामध्ये फिरकू देणार नाही, हे माझं म्हणणं आहे.
मी ज्ञानेश्वर होले, थिलोरी. काल आमच्या इथे ढगफुटी सदृश म्हणजे ढगफुटीसारखा पाऊस झाला. एका दमान म्हणजे एका अर्ध्या घंट्यात नदी नाले पूर्ण भरून आले. त्याच्यातून प्रचंड प्रमाणात आमच्या इथं नुकसान झालं. तसंही हा 1.5 महिन्यापासून पाऊस चालू आहे आणि 1.5 महिन्यापासून आम्हाला शेतीचे कामंसुद्धा करता नाही येऊन राहिले. आतापर्यंत जो खर्च लागणार होता तो सगळा शेतीला लागून गेला. आता आता खर्च लागल्यानंतर आता हे आमच्यावर संकट आलेलं आहे. अशा या संकटात या गव्हर्नमेंटनं आम्हाला मदत करावी, सरकारने मदत करावी. त्याचप्रमाणे सरकारने कर्जमाफीसुद्धा करण्यात यावी. दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला 50,000 रुपये हेक्टरी मदत देण्यात यावी.